नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 29 जुलै वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत नागपंचमी. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. श्रावण महिन्यात महादेवांची भक्तिभावानं पूजा केली जाते. श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव देखील असतात, त्यामुळे या महिन्याला उत्सवांचा महिना देखील मानलं जातं. या महिन्यात येणारा प्रमुख सण म्हणजे नागपंचमी आणि या नागपंचमीच्या दिवशी महादेवांसोबतच नागदेवतेची पूजा करावी. महादेव आणि नागदेवतेची प्रार्थना करावी. सकाळी लवकर उठून घराजवळ कुठे नागदेवतेचं मंदिर असेल तर तिथे जाऊन नागदेवतेची पूजा करावी किंवा घरच्या घरीच नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा करावी. या दिवशी नागदेवतेला दूध अर्पण करावं. या दिवशी नागदेवतेची पूजा करून दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण केल्याने आपल्यावर नागदेवतेचा आशीर्वाद हा सदैव राहतो. नागपंचमीची पूजा केल्याने आर्थिक समृद्धी वाढून भगवान शंकर हे प्रसन्न होतात. शंकराच्या गळ्यात असणारा नाग हा शिवाचा अलंकार मानला जातो आणि त्यांची पूजा केल्याने जीवनात आनंद येतो असं म्हटलं जातं. या नागपंचमीच्या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार नागपंचमीला तुम्ही पूजा नाही केली तरीही चालेल, पण इथे ठेवा 1 रुपयांचे नाणे. घरात इतका पैसा येईल की 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, करोडोंचे कर्ज फिटेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे हे 1 रुपयांचे नाणे कुठे ठेवायचे आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या नागपंचमीला तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा पैसा आला तरी तो तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जात असेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये वृद्धी होत नाही, करिअरमध्ये भरभराट होत नाही किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत नसेल, तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी अडथळे येत असतील, घरामध्ये धन संपत्ती वाढ होत नसेल किंवा आर्थिक संपन्नता ही टिकून राहत नसेल, सतत इतर लोकांकडून तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे तर ते कर्ज परतफेड करण्यासाठी हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो उद्या नागपंचमीला आवर्जून करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. घरच्या घरी तुम्ही नागपंचमीची पूजा करणार असेल तर नागाची प्रतिमा जी आहे तर ती आणून त्याची पूजा तुम्हाला करायची आहे किंवा तुम्ही तांदूळाने सुद्धा नाग आणि तिचे पिल्ले जे आहेत तर काढून त्याची पूजा करू शकता. त्यांना तुम्हाला बघा लाह्या आणि दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. दुर्वा, आघाडा, फुले जे आहेत तर ती अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय जिथे तुम्ही पूजा केलेली आहे तर तिथेच हा उपाय करू शकता. जर तुम्ही ही नागपंचमीची पूजा मंदिरामध्ये जाऊन करणार असेल तर मग तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयांचं एक नाणं घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला 5 पिवळ्या कवड्या ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. कवड्या या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. जेव्हा आपण आपल्या घरात कवड्या ठेवतो किंवा कवड्यांची पूजा करतो तेव्हा देवी लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. यानंतर तुम्हाला 5 ज्या सुपाऱ्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. आता सुपारी या 2 प्रकारची असतात, एक खाण्याची सुपारी आणि दुसरी म्हणजे पूजेची सुपारी. तर पूजेची सुपारी जी असते तर ती अगदी आकाराने छोटी असते, तर तुम्हाला पूजेची सुपारी जी आहे तर ती घ्यायची आहेत. या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला हा उपाय करण्यासाठी लागणार आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा, आसन टाकून आसनावरती बसायचं आहे. यानंतर तुम्हाला ज्या 5 पिवळ्या कवड्या तुम्ही घेतलेल्या आहेत तर त्या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत. यानंतर दुधातून काढून त्या तुम्हाला स्वच्छ गंगाजलने किंवा पाण्याने धुवायच्या आहेत, स्वच्छ पुसून काढायच्या आहेत. यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. हा कपडा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर माता लक्ष्मीच्या फोटोसमोर अंथरायचा आहे आणि त्या कपड्यावर तुम्हाला या 5 कवड्या ठेवायच्या आहेत. 5 सुपाऱ्या ज्या आहेत तर त्या देखील तुम्हाला त्या 5 कवड्यांसोबत ठेवायच्या आहेत आणि 1 रुपयांचं एक नाणं ठेवायचं आहे.
यानंतर यांना हळद कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायच्या आहेत आणि यानंतर या 3 वस्तू त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर या पोटली देखील हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा करायला तुम्हाला फक्त 5 ते 10 मिनिटं लागतील. यानंतर ही अभिमंत्रित केलेली पोटली जी आहे तर तुम्हाला काही वेळासाठी माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायची आहेत. यानंतर सायंकाळच्या वेळी तुम्हाला ती पोटली तिथून उचलून घ्यायची आहेत आणि जिथे तुम्ही पैसे ठेवता, जिथे तुमची तिजोरी आहे तर तिथे तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही ठेवून द्यायची आहेत किंवा तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहेत. जेव्हा तुम्ही नागपंचमीला हा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करता तेव्हा तुमच्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अजून एक खूप असा प्रभावी उपाय करायचा आहे जो आपण नागपंचमीलाच करू शकतो. उपाय करण्यासाठी आपल्याला एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा कलश असावा. तर त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये 4 व्यक्ती आहेत तर तुम्हाला 4 व्यक्तींसाठी एक एक चमचाभर दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. स्वतः त्या व्यक्तीने टाकलं तरीही चालेल किंवा घरातल्या एका सदस्याने जरी हा उपाय केला तरी चालेल. 4 व्यक्ती आहेत तर 4 चमचे दूध त्यामुळे तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर 4 थेंब तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि प्रत्येकाने त्या तांब्यामध्ये आपला चेहरा जो आहे तर तो पाहायचा आहे आणि यानंतर घरातील एका सदस्याने हे पाणी घेऊन महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि शिवलिंगावरती हे जल अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय नागपंचमीला करता तेव्हा तुमच्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, त्याचबरोबर कालसर्पदोष जो आहे तर तो संपूर्णपणे निघून जातो. आपल्या कुंडलीतला राहू जो आहे तर तो स्ट्रॉंग होतो, मजबूत होतो. आणि बघा, ज्या पण व्यक्तीच्या कुंडलीमधला राहू हा मजबूत असतो त्या व्यक्तीची दिवसेंदिवस प्रगती होत असते. अगदी शून्यातून तो विश्व उभं करत असतो. त्या व्यक्तीला कधीही यशामागे धावावा लागत नाही, यश त्या व्यक्तीच्या मागे येत असते. आणि म्हणून या दिवशी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. जर तुमच्याही आयुष्यामध्ये काही समस्या असेल, तुम्हाला कामांमध्ये यश मिळत नसेल, पैसा टिकत नसेल किंवा तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, यासारख्या समस्या असतील तर उद्या तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत, वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे नागपंचमीला. हे दोन्ही उपाय सात्विक आहेत आणि प्रभावी आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.